Shri Swami Samarth, हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. यंदा नवरात्राचे 9 दिवसांचे 9 रंग कोणते यांची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. हे आज आपण जाणून घेणारच आहोत. पण 9 दिवसाचे 9 रंग आणि त्यामागील dharmik mahatva काय आहे, हे 9 रंग दरवर्षी कसे ठरवले जातात, ही प्रथा नेमकी कधीपासून सुरू झालेली आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे जर कोणी अजून आपल्या चॅनलला म्हणजे Swami sandesh vastu tips या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर त्या सर्वांनी आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा व बटनही नक्की दाबा. नवरात्र हा देवी दुर्गेचा व उपासनेचा एक विशेष काळ आहे. या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 स्वरूपांची पूजा केली जाते. प्रत्येक दिवशी देवीच्या एका विशिष्ट रूपाला आव्हान केलं जातं आणि त्या दिवशी एका विशिष्ट रंगाचं पालनसुद्धा केलं जातं. हे रंग देवीच्या शक्तीचे, स्त्रीत्वाचे आणि निसर्गातील विविध तत्वांचे प्रतीकसुद्धा असते. नवरात्रात या रंगाचं पालन केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते, जीवनात आनंद येतो आणि सौभाग्यप्राप्तीही होते असा विश्वास आहे. यंदा 2024 सालातील नवरात्रीचे 9 रंग कोणते आहेत तर पहिल्या दिवशी आहे पिवळा रंग. पिवळा रंग म्हणजे शुभ्रता आणि आनंद दर्शवतो. हा रंग देवी शैलपुत्रीचा समर्पित आहे. यामुळे पहिल्या दिवशी पिवळा रंग घातल्याने शुभ फळांची प्राप्ती होते असंही सांगितलं जातं. शिवाय पिवळा रंग नवरात्रीचा रंग शिकवण्याचा आणि ज्ञानाचा रंग म्हणून सुद्धा दर्शवला जातो आणि शारदीय नवरात्रीच्या रंगापैकी हा एक प्रमुख रंग मानला जातो. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री देवाचीही पूजा केली जाते. मात्र पिवळ्या रंगाला विशेष महत्त्व आहे. त्यानंतरचा दुसरा दिवस म्हणजे दुसऱ्या दिवशीचा रंग येतो हिरवा रंग. हिरवा रंग हे समृद्धी आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वितीयेला देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाची पूजा केली जाते आणि हिरवा रंग श्रद्धा आणि भक्तीचा प्रतीक मानला जातो. हिरवा रंग हा नवरात्रीचा एक सुंदर रंग आहे जो नवरात्रीत परिधान करण्यासाठी खूप शुभ मानला जातो. त्यानंतर नवरात्रीचा तिसरा रंग या दिवशी रंग आहे करडा म्हणजेच राखाडी. करडा किंवा राखाडी रंग ही शांततेचेच प्रतीक आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी म्हणजेच तृतीयेला देवी चंद्रघटेची पूजा केली जाते आणि करडा रंग हा संयम आणि धैर्य दर्शवतो. शिवाय हा रंग शांत आणि एक मोहक रंग मानला गेलाय. त्यानंतर चौथा दिवस नवरात्रीचा. चौथ्या दिवशी म्हणजे चतुर्थीला देते कुष्मांडा देवीची पूजा केली जाते, जी आपल्या भक्तांना ऊर्जा आणि शक्ती प्रदान करते. या दिवशी नारंगी रंग हा ऊर्जा आणि ताकदीचे प्रतीक मानले गेलेले आहे. म्हणूनच नवरात्रीच्या चौथ्या दिवशी नारंगी रंग परिधान करण्यात सांगितले जातं. त्यानंतर पाचवा दिवस म्हणजेच पंचमी. हा दिवस देवी स्कंदमातेला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी पांढरा रंग आवर्जून वापरला जातो. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पांढरा रंग हा शुभ असतो. पांढरा रंग शांती आणि प्रतीकतेचेही प्रतीक आहे, ज्यामुळे पांढऱ्या रंगाने मनाला शांती मिळते. त्यानंतर नवरात्रीचा सहावा दिवस. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी रंग आहे लाल आणि सहावा दिवस हा षष्टीचा दिवस असतो. हा दिवस देवी कात्यायनी समर्पित आहे, जी वीरतेचे प्रतीक मानले गेलेले आहे. या दिवशी लाल रंग जो सहसा आणि शौर्याचं प्रतीक आहे. त्यानंतर येतो सातवा दिवस. सातव्या दिवशी म्हणजेच सप्तमीला देवी कालरात्रीची पूजा केली जाते, जी भय आणि अज्ञानाचा नाश करते. देवी कालिकेचा रंग काळा असला तरी या दिवशी काळा रंग परिधान करू नये. या दिवशी निळा रंग हा सर्वात शुभ मानला गेलेला आहे. निळा रंग हा दृढता आणि स्थैर्याचा प्रतीक मानला जातो. नवरात्रीच्या आठव्या दिवशी म्हणजेच अष्टमीला देवी महागौरीची पूजा केली जाते, जी प्रेम आणि दया याचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या आठव्या दिवशी शुभ रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा प्रेम, करुणा आणि स्नेहाचं प्रतीक आहे. म्हणूनच या दिवशी गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करण्यास सांगितलेही जाते. त्यानंतर नवमी म्हणजेच नवरात्रीचा शेवटचा दिवस. नवव्या दिवशी जांभळा रंग शुभ मानला गेलाय. जांभळा रंग हे आध्यात्मिकतेचे आणि सूक्ष्मतेचे प्रतीक आहे. नवमीला देवी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते, जी साधना आणि सिद्धिप्राप्तीसाठी प्रेरणा देते. असं सांगितलं जातं की नवरात्र सुरू झाले तर नवरात्रीच्या या नवरंगाची चर्चा जोरात रंगते. पण ही प्रथा जशी जुनीच आहे, मात्र प्रत्येक वर्षी नवरात्रीतील रंग कसे ठरतात हा एक जिज्ञासाचाच विषय आहे. या रंगाचे निर्धारण चंद्राच्या स्थितीवरून आधारित असते. प्रत्येक दिवशी आलेल्या वारांच्या आधारे या दिवसांचा रंग ठरवला जातो. या प्रथेनुसार प्रत्येक वर्षी नवरात्रीचे 9 रंग बदलत असतात. या रंगाचा उपयोग केल्याने देवीची कृपा प्राप्त होते असंही मानलं जातं. आता नवरात्रीच्या साड्यांचे रंग ही नवी सामाजिक कल्पना आहे. संकल्पना नवरात्र उत्सवाशी अलीकडीलच काही वर्षात जोडली गेलेली आहे. काही दिवसांचा रंग ठरलेला असतो. देवीला त्या त्या दिवशी त्या रंगाची विशिष्ट साडी नेसवलीही जाते. आदिमाया स्त्री शक्तीचा या उत्सवात स्त्रियासुद्धा नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये रोज एक या प्रकारे ठरलेल्या रंगसंगतीच्या साड्या नेसतात.
व मजा म्हणजेच अलीकडील प्रथा असं वाटलं जातं की इतिहासात अगदी थेट पेशवाईमध्ये नवरात्रीत देवीला वेगवेगळ्या रंगाच्या साड्याही नेसवण्याची पद्धत होती असे उल्लेखनीयही आहे. प्राचीन भारतात ऋषीमुनींनी मानवी आयुष्यावर प्रभाव टाकणारे 9 ग्रह अवकाशात मंडळात आहेत असे शोधलेलेही आहेत. परंतु सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, बृहस्पती किंवा गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू हे 9 ग्रह होय. जुने भारतीय संस्कृतीमध्ये माणसांचं वागणं, बोलणं आणि त्यांच्या आयुष्यात घडणाऱ्या घटना त्यांच्या निसर्गाशी आणि नवग्रहांशी कधीतरी व काहीतरी संबंध असतोच असंही मानलं आहे. हिंदू धर्मानुसार या नवग्रहामध्ये मानवाला त्याच्या कर्मानुसार फळ देण्याचा अधिकारही असतो आणि हे फळ जाणून घेण्यासाठी ज्योतिष नावाच्या शास्त्राचा जन्म झालेला आहे. हे शास्त्र उपयोगी की निरुपयोगी व खरं की खोटं हा वेगळा विषय आहे. मात्र नवरात्रीत 9 दिवसांसाठी ठरलेला 9 रंग आणि त्याचं महत्त्व आणि या रंगाचं आपल्या जीवनातील विशेष स्थान असं म्हटलंही जातं. आता नवरात्रीचे रंग पाळणं बंधनकारक नसलं तरी नवरात्रीच्या दिवसानुसार हे रंग परिधान करणं शुभच मानलं जातं. दिवसानुसार नवरात्रीचे रंग घरामध्ये शांती आणि सकारात्मकता आणतात असेही म्हटलं जातं. नवरात्रीच्या रंगाचा वापर करून आपण आपलं घर विविध प्रकारे सजवूही शकतो. नवरात्रीच्या रंगाच्या यादीनुसार प्रत्येक दिवशी आपण ताजी फुलं मिळवूही शकतो. त्या फुलांची आपण घरही सजवू शकतो किंवा मंदिरही सजवू शकतो. त्या प्रकारे विशिष्ट रंगाच्या कपड्याने आपण मूर्तीचीही पूजा करतो, मूर्तीला सजवूही शकतो. शिवाय आपल्या घराची सजावटसुद्धा देखील विशिष्ट रंगाची म्हणजे त्या दिवशीच्या रंगाने आपण करू शकतो. त्यामुळे 9 दिवसांमध्ये जे आपण अनुसरून आणखीन काही गोष्टीसुद्धा करू शकतो. तर 2024च्या नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी ठरलेले 9 रंग कोणते आणि त्यांचं महत्त्व काय आहे हे आज आपण जाणून घेतलेलं आहे. याही व्यतिरिक्त या रंगाचे आपल्या जीवनात विशेष स्थान आहे, ज्यांचं पालन केल्याने आपल्याला सकारात्मक ऊर्जा व शुभ फळांची प्राप्ती नक्कीच होऊ शकते असंही सांगितलं जातं. नवरात्रीच्या 9 रंगांविषयी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये Shri Swami Samarth हर हर महादेव लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth हर हर महादेव.